व शिक्षकांनी भेट देऊन ती पुस्तकांचा भरमसाठ साठा पाहून विद्यार्थी भारावून जात आपल्याला आवडीच्या पुस्तकांचे त्यांनी वाचन केले तर यावेळी शाळेच्या मुख्य द्यापिका श्रीमती आर्यम राऊत श्रीमती सीमा फुटाणे श्रीमती आर्य कवडे पूर्णवेळ शिक्षिका विज्ञान श्रीमती सोनाली त्रिमले पूर्णवेळ शिक्षिका गणित श्रीमती व्ही पुरी मॅडम पूर्णवेळ शिक्षिका इंग्रजी श्रीमती अनिता कातोरे पूर्णवेळ शिक्षिका मराठी श्री अभय ढवळे सर आय टी आदींची प्रामुख्याने यावेळी उपस्थिती होती भदंत उपाली थेरो सार्वजनिक ग्रंथालयाचे ग्रंथपाल राम भालेराव प्रकाश कांबळे सुरज जोंदळे उपस्थित होते पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनी यांच्या विद्यमानाने भव्य ग्रंथ प्रदर्शन जाहीर केलेले आहे आणि या ग्रंथ प्रदर्शनात सर्व जातीचे सर्व घटकाचे दुर्बल वंचित सगळे कुणीही इथं येऊ शकत एक ते पंधरा जानेवारी या निमित्तानं आपण संपूर्ण महाराष्ट्रात वाचन सप्ताह आधी साजरा केला जातो याचे जे बाळशास्त्री जांभेकर जे होते त्याच्या समितीपर्यंत आपण हा वाचन सप्ताह आयोजित केला जातो ह्याच्यामध्ये एकही मुलगी वाचनापासून वंचित नाही राहिले पाहिजे तिला खडखडीत वाचता आलं पाहिजे तिला सगळ्या सगळ्या समाज सुधारकाच्या ग्रंथाचं चा नॉलेज भेटलं पाहिजे अशी सर्व पुस्तके या वाचनालयात उपलब्ध आहेत आणि इथं कोणीही येऊ शकतं सर्व जातीसाठी सर्व घटकासाठी वाचनालय खुलं आहे आणि आम्ही कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय पूर्णा यांच्या विद्यमानाने आमच्या सुद्धा मुली इथं आणलेल्या आहेत आणि इथं खूप समाजसुधारकाची भरपूर माहिती देणारी पुस्तके आणि इव्हन स्पर्धा परीक्षेची जी सुद्धा गरीब कमकुवत घटकासाठी जर मुलं घेऊ शकत नसली तर अशी महागडी पुस्तक त्याच्यामधून स्वतःच्या पायावर उभा टाकून समाज सुधारकाचा आदर्श आपण जगापुढे ठेवू शकतो आणि एक ते पंधरा जानेवारी पर्यंत वाचन सप्ताह दिन आपण चांगल्या प्रकारे साजरा करून मुलांना घडवू शकतो मुली आहेत आमच्या वस्ती शाळेतल्या अतिशय कमकुवत आहेत दुर्बल घटकातून आलेले आहेत तर ह्या वाचनाचा प्रगल्भ गाडा यांच्या बुद्धीवर पडून यांच्या ह्यांच्यामध्ये मत परिवर्तन झालं पाहिजे सुद्धा एक नवे समाजसुधारक उभे राहिले पाहिजे या दृष्टीनं आम्ही इथे वेळोवेळी भेट देतो आमचे विद्यार्थी सुद्धा त्याच्या कुतुहला येतात इथं ह्या ये ग्रंथाचं वाचन करतात आणि त्याच्यापासून शिकून मनाशी गाठ बांधतात आणि वाचना वाचनाबद्दल विशेषतः त्यांना गोडी निर्माण होते आणि समाजसुधारकाची सुद्धा त्यांना आवड निर्माण होऊन पुढे स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी ह्याच्यातून घडू शकतात आणि हे एक ते पंधरा जानेवारीचा हा सप्ताह जो आयोजित केलेला आहे हे खरोखरच छान शासनाने प्रकल्प राबवलेला आहे आणि मुलं सुद्धा चांगल्या प्रकारे घडतील आणि पुढील भावी वाटचालीसाठी मी सर्व विद्यार्थ्यांना यशस्वी वाटचाल करण्यासाठी शुभेच्छा देते आणि तुम्ही पत्रकार बंधू मीडिया यांचा सुद्धा मी म्हणजे एवढा मोलाचा सहभाग देऊन तुम्ही आम्हाला भेट द्यायला सुद्धा मी मनापासून स्वागत करते